एकटी तू गाणे गासी, तुझा शब्द उमटे काशी, कोण गे तुझ्या बरोबरी, गाणी गाते निरंतरी, कोण गे तुझ्या बरोबरी, गाणी गाते निरंतरी. पांडुरंगे माझा पिता, रखुमाई झाली माता, ऐसे आच्या घरी आले, जणी म्हणे धन्य. मोठ्या बाई, काही पाहिजे होतं का?
मला पाहिजे ते देणार आहेस का तू?
अहो, सांगून तर बघा, सगळं तयार आहे. भाकऱ्या झाल्यात, भाजी झाली, वरण झालंय, शकुंतला काकीचं सूपही झालंय, कुकरी गार होतंय. काय देऊ?
मी किती चांगली, मी किती कामसू, मला पान फुलं वा, नुसतं तोंड देखलं बोलतेस तू. चमकोयस चमको.
असं का म्हणताय मोठ्या बाई?
मग काय म्हणू? काय सांगितलं होतं तुला? कीर्तन करायचं नाही सांगितलं होतं ना? शब्द पण दिला होतास. तिथं हॉस्पिटलमध्ये केलंस ना कीर्तन? मग माझ्या शब्दाचा मान ठेवायचाच नव्हता तर दिलास कशाला शब्द?
मोठ्या बाई, मी
ए बस झालं, तू तुझी खोटी कारणं देऊ नकोस.
मोठ्या बाई मी तिथं कीर्तन केलं कारण दिग्रसकर घराण्याची कीर्तन सेवेची परंपरा बंद होऊ नये म्हणून, शकुंतला काकीला बरं वाटावं म्हणून मी विठुरायासमोर उभे राहिले. ह्यात तुमचा अपमान करण्याचा माझा कसलाही हेतू नव्हता. आणि मी जर कीर्तन केलं नसतं तर आपल्या घराण्याबाबतीतच लोकांनी चर्चा केली असती.
तू बोलण्यात थोडीच ऐकणार आहेस. गिरे तो बी टांग उपर. तू कशी बरोबर आहेस हेच तू सांगणार, आणि तू काही पण बोल, हे सगळं बोलून सुद्धा तुझा आगाऊपणा लपणार नाहीये.
मोठ्या बाई.
गप. बस झालं, पुरे झालं आता. सगळा स्वयंपाक झाला ना तर हाक मार, इथं भुका लागल्यात. यापुढे शब्द द्यायचा नाही,
यापुढे शब्द द्यायचा नाही
आणि दिला तर तो पाडायचा.
आणि दिला तर पाडायचा.